मकर संक्रांती हा सण फक्त तिळगुळ खाण्यापुरता नाही, तर नशीब बदलणारा, सूर्यदेव कृपा देणारा सण आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, मकर संक्रांतीला एक छोटी चूक केली तर संपूर्ण वर्ष मेहनत करूनही पैसा टिकत नाही आणि योग्य पद्धतीने पूजा व दान केलं तर संपूर्ण वर्ष सुख, आरोग्य आणि समृद्धी मिळते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती 2026चं संपूर्ण माहिती, पूजाविधी, शुभ वेळ, काय दान करावे आणि काय टाळावे आणि शास्त्रानुसार नियम. मी Astro Abhiraj वास्तू चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मकर संक्रांती म्हणजे काय? मकर संक्रांती सूर्याचं उत्तरायणात प्रवेश. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, याच दिवसापासून दिवस मोठा होतो, नकारात्मकता कमी होते. शास्त्र सांगतात, सूर्य जेव्हा उत्तरायणात येतो तेव्हा देवतांचा दिवस सुरू होतो, म्हणून हा सण पुण्यदायी, आरोग्यदायी आणि फलदायी मानला जातो. मकर संक्रांती 2026 कधी आहे? मकर संक्रांती 2026 14 जानेवारी 2026 बुधवार. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, सकाळपासून संपूर्ण दिवस शुभ. मकर संक्रांती 2026 शुभ वेळ. पूजेसाठी उत्तम वेळ सकाळी 7 ते 11:30. दानासाठी उत्तम वेळ सकाळी 8 ते दुपारी 1, कारण सूर्य ऊर्जावान स्थितीत असतो, दानाचं फळ अनेक पटीने मिळतं. मकर संक्रांती पूजा विधी. पूजा: सकाळी लवकर उठा, तीळ मिश्रित पाण्याने स्नान करा, स्वच्छ पिवळे लाल कपडे घाला, सूर्यदेवांना अर्घ्य द्या. तांब्याच्या भांड्यात पाणी, त्यात तीळ, लाल फुलं, अक्षदा, मंत्र म्हणा, ओम सूर्याय नम. देवघरात तिळगुळ अर्पण करा, दिवा लावा. महत्त्व: पापक्षय, रोगनाश, मानसिक शांती. मकर संक्रांतीचं महत्त्व: सूर्यपूजा, आरोग्य, तीळ उष्णता आणि शक्ती, गुळ गोडवा आणि समृद्धी. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे फक्त वाक्य नाही, तर जीवनाचं तत्वज्ञान आहे. मकर संक्रांतीला काय दान करावे? सर्वोत्तम दान तीळ आणि गुळ, गरम कपडे, तांदूळ, गहू, उडीद डाळ, तांब्याचे भांड. शास्त्र सांगतात, संक्रांतीला केलेले दान सूर्याच्या कृपेने 100 पटीने वाढतं. मकर संक्रांतीला काय करू नये? भांडण, अपशब्द, खोटं बोलणं, गरिबाला नकार, आळस, केस कापणे, नकारात्मक विचार. कारण हा दिवस ऊर्जेचे दरवाजे उघडतो. त्या दिवसाची सवय वर्षभर फळ. घरासाठी खास उपाय: मुख्य दरवाजाजवळ दिवा, सूर्य दिशेला स्वच्छता, तिळगुळ घरात ठेवा, सकाळी सूर्यनमस्कार. घरात शांतता, पैसा, सकारात्मकता वाढते. मित्रांनो, मकर संक्रांती हा फक्त सण नाही, तो नवीन सुरुवात करण्याचा दिवस आहे. योग्य पूजा, दान आणि नियम पाळले तर 2026 वर्ष तुमच्यासाठी आरोग्य, पैसा आणि सुख घेऊन येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Astro Abhiraj चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही मकर संक्रांतीला कोणतं दान करतात. धन्यवाद.